पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होऊ लागले. वाढत्या उन्हामुळे पाण्याची मागणीही वाढू लागली असून अपुरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या. दोन महिन्यांमध्ये शहरातील आठही क्षेत्रीय कार्यालय हद्दीत तब्बल एक हजार आठशे दहा तक्रारी आल्या. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेली अक्षय तृतीयाच्या पूर्वसंध्येला पूजा साहित्य खरेदीसाठी बाजारात गर्दी झाली होती. सोने खरेदी, नवीन घराचा मुहूर्त आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, वाहन खरेदीसाठी लगबग दिसून आली. आंबे खरेदीसाठीही गर्दी झाल्याचे दिसले. कॅशलेस व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या उद्यान विभागाने शहरातील दहा लोकप्रिय उद्यान आणि इतर सुविधांमध्ये एकूण सतरा पॉइंट ऑफ सेल म्हणजेच पीओएस मशीन्सची व्यवस्था केली आहे. महापालिकेला दोन हजार बत्तीस मध्ये पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत. यासाठी महापालिकेच्या वतीने शहराच्या भविष्यातील सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासासाठी P C M C at fifty शहर नियोजन धोरण राबवण्यात येत असून या अंतर्गत शहरातील विविध घटकातील वीस हजार नागरिकांचे सर्वेक्षण उपक्रम राबवणार आहेत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीत नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांच्यासाठी धरणातील पाणी राखीव आहे. मात्र पीएमआरडीए हद्दीसाठी कोणत्याही धरणातील तलावातील पाणी आरक्षित नसल्याने नागरिकांना टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यांना दोन टीएमसी पाण्याची आवश्यकता आहे. प्रशासकीय राजवटीमुळे महापौर पद रिक्त असल्याने पिंपरी चिंचवड महापालिका सार्वजनिक चॅरिटेबल ट्रस्टकडून गरीब गरजू रुग्णांना मिळणारी पाच हजार रुपयांची वैद्यकीय मदत गेल्या तीन वर्षापासून बंद आहे. लोकप्रतिनिधी आल्यानंतरच ही मदत केली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलंय.